हॅलो, नमस्कार, जय भीम. हे पहा, इथं देणं पाणी देणं चालू आहे. आमच्या झाडाची अवस्था पाहून घ्या कशी झाली. वानेरायनं सगळे झाडं मोडून टाकले आमच्यावाले. पहा, हे इथून मोडले, हे इथून मोडले, इथून मोडले आणि हे झाड असं हे करून टाकलं, तोडमोड. तरी शेंगा एकेरी शेंगा आहेत आता, काही खाल्ल्या, काही नुकसान केलं. आणि आता तुटला आहे म्हणून त्याला येतही नाही जास्त. इथं थोडंसं हे टाकलं, संभार टाकला इथं जरासा. बारीक बारीक पाणी मारतो. मेथी टाकली इथं. सारं नुकसान केलं. तिकडे एक कारल्याची कारल्याचा एक एकच वेल निघाला आहे असाच. बी पडली असेल तर निघाला. छोटे छोटे कारले धरले त्याले. आता वाजू राहिले चार चाळीस झाले, चार चाळीस. असाच नळ आला तर म्हटलं पाणी टाकून घ्यावं. आमच्या नळाचा दिवस उद्याचा आहे. चार दिवसानं नळ येते आमच्या इकडे. आता नळ असाच सोडला असेल कुठे तर मग धार आली. आमच्या घराजवळ हे टाकी आहे ना, म्हणून टाकीच्यानं आमच्या घरापाशी धार येते. जरा चांगलीच आहे, खूप वेळची आलेली आहे, म्हणजे नळ लय वेळचे आले आहेत. पाणी टाकावं म्हटलं. खराब केले झाडं वानेरायनं. आता इथल्या एवढ्या जागेत अधिक काहीतरी टाकायचं आहे. पाणी टाकून झालं म्हणजे थोडीशी ही जागा मुरली म्हणजे इथं खुरपा लागते. जरासं उखर वाखर केलं म्हणजे मग बरं होईल.
संभारी नाही जगू देत, तोडमोड करतात, खातात का नाहीत खात तर काय करतात तर. आणि शेंगा शेंगा तर माणसासारखे काढू काढू खातात, पत्र खाली टाकतात. असे वान्य राहत. आज आले नाही तेवढ्यानं तरी बरं झालं. तू तुम्हाला आता कारल्याचा वेल दाखवतो. पण मुंगे इथं ओल्याच्या ना एवढ्या राहतात, घ्याऱ्या डसतात. फास्टमध्ये जाऊ आपण. हे आपण एक कारल्याचा वेल. आणि हे पहा कुठं गेलं हे कारलं, अधिक हे कारलं, आणि ते एक कुठंतरी होतं, थोडंसं मोठं झालं, ते लपलं असं याच्या मागं. असं थोडंसं इकडच्या साईडनं ठेवून देतो म्हणजे गेला पाहिजे. एक इथं आहे छोटंसं एक कारलं, एवढंसं असून कारले धरले आले. ते तिकडे दिसून ते तिकडे दिसून राहिले. हे त्याच्या खाली पण आहे एक, त्याच्या ठीक खाली आहे तिकडे दूर. ह्या चालला आता असा वरत भीतीवर. हे बा दुरून कसे दिसतात झाडं सारे, खो हे तोडून टाकले. हे तर डांग वाहिली, तोडून टाकले. तर आता काही दिवसानं वायते. हे किती जाडं बुड झालं आहे. चला आता नळ बंद करतो, पाईप ओढून घ्या लागते. तू काय शिकतो आता? पहिले कुठं गेला होता तू? हम्म कुत्र्याचे पिले पाहत जा फक्त, जाय, जास्त नाही शिपा लागत. खालच्या हातानं फुलं पाडशील का निकाल. बुडातच टाक, बुडात. आणि तिकडे टाक मातीवर जरासं, त्या तिकडे, त्या त्याच्यावर नाही, त्याच्यावर टाकलं म्या. तिकडे टाक, तिकडे खाली जागेत. इकडे इकडे म्हणतो ना, हे हे खाली जागा. हां टाक तिकडे, हा टाक खालच्या साईडनं. एवढ्या तिकडे काल चालला? पाणी शिपूर आला रे मुन्नू. पाणी सूर्य पकडला म्या, सूर्य <laughs> त्या पकडला, फुलासारखा लागला तो डोक्याले.